सातारा क्लब चे क्लब ना मिळालेल्या माहिती प्रमाणे ब्रिटिश कालावधीमध्ये स्थापन झाला होता ब्रिटिशांनी त्यांच्या संदर्भात जी काही व्यायाम करणे वगैरे वगैरे ह्या सगळ्या विषय देते होता मुळात तो जमीन आहे अठराशे पंच्याण्णव मध्ये या क्लबची स्थापना झाली होती स्थापना होणं वेगळं आणि नोंदणी होणं वेगळं असे असे मी संस्था स्थापन केलेली साहेब याच्या आपण नोंदणी करावी ही पुढची प्रोसेस असते या माध्यमातून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला परंदेवे साहेबांनी पण प्रयत्न केला माहितीच्या अधिकाराखाली साधारणतः अर्ज दिले अर्जाचं उत्तर आज अखेर आलं त्याच्यानंतर या संस्थेचे चेअरमन अध्यक्ष ते कलेक्टर साहेब असतात म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केला माहितीच्या अधिकारात अपील केलं तिथं उत्तर आलं की हे टेबल आमच्याकडे नाही आहे म्हणजे अर्ज करायचा आणि माहिती पुरवायची नाही याच्यासाठी ही कारण शोधली जातात हे अत्यंत चुकीचं आहे तुम्हाला एकतर माहिती द्यावी लागेल किंवा नाकारावी लागेल परंतु माहितीच तुम्ही देत नाही याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गंभीर प्रसंग दिसतोय असं स्पष्ट समोर या क्लबच्या माध्यमातून हा क्लब सातारा ऑफिसर क्लब म्हणून ओळखला जातो ज्याच्यामध्ये नागरिकांनी सर्वसामान्य जनतेनी व्यायाम करावा किंवा त्याचा उपयोग करावा अशी त्याची अपेक्षा हा काय फक्त ऑफिस लोकांसाठी आहे असा का अर्थ काढायचा नाही कारण मुळात जागा सरकारची आणि सरकारची जागा सर्वसामान्य माणूस पण वापरू ते ती वापर मग या नोंदणीकृत नसलेल्या संस्थेच्या संदर्भात संबंधित पदाधिकारी जे कोण असतील कलेक्टर सोडून त्यांनी लोकांकडून सभासदांकडून लाईफ मेंबरशिपचे पैसे घेतले आणि ते लाईफ मेंबरशिपचे पैसे सिल्स फ्रॉम लाँग बॅक काही वर्षापासून घेतले जात आहेत कोणाला आजीवन सभासद व्हायचंय मला गवर्नमेंट केडरमध्ये सभासद व्हायचंय अशा पद्धतीची प्रोसेस आहे तर मूळ मुद्दा असा येतो की ही संस्थाच नोंदणीकृत नाहीये तर यांना पैसे घेण्याचा अधिकार आहे का आणि लाईफ मेंबर हा नंतरचाच भाग आहे आता ही संस्था त्यांनी उत्तर दिले इतकं सरप्राइजिंग उत्तर आहे तुम्हाला वाचून दाखवतो सातारा क्लब सातारा ब्रिटिश सरकारने स्थापन केलेली आहे सदरचा क्लब हा केले एकशे अस्तित्वात आहे परंतु त्याची कुठेही नोंदणी झाली नसल्याने सातारा क्लब फोरम या नावाने प्रथमता दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीस ला कंपनी कायद्याप्रमाणे नोंदणी केली जो क्लब गवर्नमेंटच्या केडरमध्ये येतो म्हणजे जे कोण संबंधित तिथले विधीज्ञ असतील त्यांच्या तरी ही लक्षात आयला पाहिजे होती गोष्ट की आपल्याला हा क्लब जर का स्थापन करायचा असेल तर या संदर्भात आपण ती प्रोसेस केली पाहिजे कलेक्टर साहेबांकडून परमिशन घेतली पाहिजे की बाबा अशी अशी प्रॉब्लेम आहे हा नोंदणीकृत नाही आहे कायद्याची आपल्याला अडचण होऊ शकते साहेब आपल्याला काहीतरी त्यातनं मार्ग काढावा लागतो हे तुम्हाला दोन हजार तेवीस साली लक्षात याचा अर्थ काय की या संदर्भात हनुमंत फरांदेने सातारा सिटी पोलीस स्टेशनला या माहितीच्या अधिकाराची माहिती आम्हाला मिळालेली नाही आणि हा क्लब अशा अशा पद्धतीनं नोंदणीकृत नाहीये म्हणून संबंधित पदाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार दाखल या तक्रारीचं उत्तर असं आलं की आम्ही हे चौकशीसाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवतो कलेक्टर साहेब तपास करत नसतात कुठल्या गुन्ह्याच्या संदर्भात ते करण्याचे अधिकार कोणाला आहेत पोलिसांना आहेत अशा वेळेला मग जर का ही व्यक्ती त्याच्यासाठी भांडत असेल तर ह्याचं भांडणं किंवा ह्याचा मुद्दा हा बेकायदेशीर आहे हे तरी तपास यंत्रणेला सांगावं की बाबा या या मुद्द्याला तुम्ही केलेली तक्रार ही कायदेशीर ठरत नाही आहे म्हणून तुमची निकाली काढणी द्यावी दर तारखेला उत्तर तपास आहे चौकशी आहे तपास आहे चौकशी आहे मग हा क्लब एकशे एकोणतीस वर्ष जर का नोंदणीकृत नव्हता तर ह्याचा जाब त्यांना विचारला पाहिजे असं माझं वकील म्हणून आपल्या पुढं निवेदन राहील आणि त्या संदर्भात जर संबंधित कुठली पावलं नाही उचलली तर आवश्यक राहील कारण ऑफिसर्स क्लब हा शासनाची जागा आहे कोणाची खासगी जागा नाही सातारा हे नाव देण्याचं कारण काय जर सातारा ऑफिसर क्लब जर का सगळ्यांना माहीत होता तर तुम्ही त्याच माध्यमातून तो रजिस्टर नाही करून घेतला जॉईंट चॅरिटी कमिशनर कडे मग आम्ही हा केलेला आहे दाखवण्यासाठी वापर केला आणि दोन हजार तेवीस ला हा तुम्ही नोंदणीकृत केला वादा करता धरून तुला की नोंदणीकृत आहे कंपनी कायद्याप्रमाणे तुम्हाला माहिती अधिकाराची माहिती द्यायला काय अडचण होती मग दोन हजार चोवीस मध्ये अर्थ होते तर दिलेली नाही <coughs> हा नोंदणी करूप झाला असं आपला अर्थ आहे ना की नाही याची माहिती देण्यात आज अखेर उत्तर नाही आणि आता विषय अत्यंत गंभीर होतो की या संस्थेच्या माध्यमातून टेंडर न काढता बांधकाम केलेली दिसतात इलेक्ट्रिकच्या संदर्भातली माहिती घेतली तर त्याच्या संदर्भात नगर विकास खात्यानं जो नोटिफिकेशन काढलेला आहे ही ऍक्टिव्ह फायर प्रोटेक्शन गॅस सर्व सर्वात पाहिजेत त्याचं उत्तर दिलेलं नाही जे लाईफ मेंबर्स आहेत ले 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 ते लाईफ मेंबर दोन हजार तेवीस पर्यंत नोंदणीकृत संस्था असलेल्या संस्थेचे पैसे भरलेले आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा जो काही फ्रॉड झाला असेल गैरव्यवहार झाला असेल ह्याचं उत्तर संबंधित संस्थेचे खजिनदार किंवा सेक्रेटरी घेणं देणं आवश्यक आहे परंतु ते देत नाहीत आणि अशा माध्यमातून जर का हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर ह्याचा आवाज हा उठवला पाहिजे असं माझं वकील म्हणून आपल्या पुढे आता तुम्हाला काय प्रश्न विचारायचा या सचिवांविरुद्ध सच्चीवान सचिव आणि सेक्रेटरी तेच सचिव आणि सेक्रेटरी आणि खजिनदार जे संस्थेचे सगळं काम का बघतात कलेक्टर साहेब कोण सध्या कमलेश पिसा नाही मला एक असं म्हणायचं की जे मेंबर आहेत त्यांची रजिस्ट्रेशन फीज आहे त्याच्या व्यतिरिक्त ही जी डेव्हलपमेंट डेकोरेटिव्ह टाईपचं आता जे काम वगैरे झालेलं आहे तर करून एखाद्या खात्यावर त्यांना काय निधी कधी ओरडेच झालं आहे का माहिती घेतली तीच माहिती आम्ही मागितली माहितीची अधिकाराखाली माहिती दिली जात नाही आणि तेच सगळे पेपर घेऊन आम्ही सातारा सिटी डी स्टेशनला तक्रार दाखल केलेली त्याचा तपास केला जातो माहितीची जर काय अधिकार माहिती मागितली असेल त्याचे दोनच उत्तर असतात एक माहिती नाकारण्यात येते किंवा ही अशी अशी माहिती दिलेली न्यायप्रविष्ट बाब असेल तर तुम्ही नाकारू शकता ही। ही की कलम आठ प्रमाणे तुम्हाला माहिती देता येत नाही तेही उत्तर नाही तुमची माहिती माहिती की तुम्ही पर्सन आहात म्हणून तुम्हाला आहे ही नाही मग जी व्यक्ती या संस्थेचे आजीवन सभासद आहे ज्यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिलेला आहे त्याला उत्तर त्यांनी दिलेलं नाही <coughs> हा गुन्हा ठरतो कधी दाखल केली तुम्ही नवीन बांधकाम निविदा मागवण्याचा आपण अर्ज केलेला होता अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी कमलेश मधुकर पिसाळ व त्यांच्या कुटुंबीयाने सरदार ऑफिसर क्लबचे चे सभागृह असल्याची व त्याची सभासदत्व रकमेची माहिती व त्याच्या पावत्या दिनांक नऊ चार दोन हजार चोवीस रोजी नोटीस मधील कार्यकारिणी समितीची सूचना याची माहिती मागितली होती तारीख एक सहा दोन हजार अमु चोवीस अखेर सदरची संस्था आपल्या कार्यालयामध्ये कोणत्या तारखेस नोंदणीकृत झाली याची नोंदणीकृत कायदेशीर कामासाठी कायदेशीर कामासाठी माहिती देण्यात यावी चॅरिटी कमिशनकडून उत्तर आलं ही संस्था चॅरिटी कमिशनकडून नोंदणीकृत नाही हे त्यांचं पत्र आहे चॅरिटी कमिशनरचं उपरोप्त येते की संस्थेचे कार्यालयीन अभिलेखाचे अवलोकन असतं असं दिसून येते की सातारा क्लब या नावाचा न्यास या कार्यालयात नोंदणीकृत असल्याचे दिसून येत नाही या ठिकाणी असा मुद्दा निर्माण होतो की तुम्हाला सातारा क्लब नसेल नोंदणी करायची सातारा क्लब फोरम हे तरी नोंदणी करायला तुम्हाला काय अडचण होती चॅरिटी कमिशन नाही या व्यतिरिक्त एकच मुद्दा या ठिकाणी येऊन थांबतो की तुम्ही माहितीच्या अधिकाराची माहिती तुम्ही दिलेली नाही अशा परिस्थितीत त्या सर्व पदाधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे आणि त्यांना निलंबित करणं आवश्यक आहे कलम ऍक्च्युली आता त्या हनुमंतराव <coughs> <से, अच्छे दे, coughs> करंदेंच्या फिर्यादीनुसार समजा आता पोलीस आपल्याला कार्य कार्यवाही पण आपल्याकडे ते सुरू नव्हतं आहे की पोटामध्ये पुलिस दाखल करू शकता वगैरे तर असं काय पोलिसांकडून उत्तर आलं पाहिजे ना नाही समजा ते तुम्हाला नाही एक महिना थांबावं लागेल ना हा आणि ते एक महिना थांबावं लागेल ना ते आता एक महिना होऊन गेला एक महिना होऊन गेला त्या तक्रारीला झाला ना अजून नाही झाला अच्छा हां ठीक आहे पण तो ऑप्शन आहेच परंतु सर्वप्रथम न्यायालयाकडे गेलं की न्यायालय विचारते की तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली काय हा विषय निर्माण होतो म्हणून आपण पोलीस स्टेशनला तक्रार करतो हाच तर मुद्दा आहे ना हेच तर माहिती आम्ही सगळी काढतोय आणि दिली जात नाही ना कलेक्टर ऑफिस ना सदरची संस्था जर संस्था तुमची नोंदणीकृत आहे दोन हजार तेवीस नंतर अगदी वादा करता धरून चालू की कंपनी कायद्याप्रमाणे तुम्ही नोंदणीकृत केली माहिती द्या ना अडचण काय मग तरी उत्तर द्यायला पाहिजे ना देण्यात येत नाही म्हणून मग आम्ही अपील करू असे विषय आणि अत्यंत गंभीर विषय संस्थेचं जर का काम चाललं असेल तर त्या जितके कमीत कमी तीन निवेदा मागावे लागतात ऑनलाइन एक ही निवेदन आहे असाच अर्थ निघतो ना, ना तुम्ही आम्हाला माहिती देत नाही म्हणून मग हे पैसे तुम्ही जे वापरले ते कुणाचे वापर संस्थेचे वापरले जे जे चेअरमन कलेक्टर साहेब आहेत मग ते सुद्धा दोषी ठरू शकतात त्या गोष्टीला जेवढे जेवढे कलेक्टर यापूर्वी होऊन गेले तेवढे एकशे अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचे कलेक्टर म्हणून काम केले असेल ते आपण वादा करता दोन दोन एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पुढे चला एकोणीसशे अठराशे पंच्याण्णव एकोणीशे आठ पासून कनेक्ट बरोबर साहेब ज्या उद्देशासाठी क्लब स्थापन करण्यात आला त्याच्यामध्ये काही होत नाही पण बरेच वेळा असे जनरली आपण सातारा मध्ये बार असतील का असतील तर दहा नंतर बंद केलं तर प्रशासन करतो पण तिथे असं अनेकदा आढळून आलं की थोडं पप संस्कृतीचं जे एन्वयरमेंट वातावरण असतं तिथे अनेक वेळेला मताशी शंभर टक्के सहमत आहे आणि याच गोष्टीचा आवाज उठवणं आवश्यक आहे की सरकारी जागेचा गैरवापर कसा होतो जर गैरवापर केला जात नसेल आणि तुमच्यावरती एलिगेशन केले जात असेल तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे ना की हा गैरवापर नाहीये म्हणून अगदी वादा करता तुम्ही परमिट सुरू करता येईल एक्झाम्पल देतो आम्हाला एक्साईज डिपार्टमेंट कडनं हे लायसन मिळाले दाखवा ना तुम्ही आणि मग शासकीय जागेमध्ये जर का अशा जर का चालत असेल अत्यंत कुणाच्या हा कुणाच्या आश्रय चालतंय असं म्हणणं तुमचं काय त्याला कुणाचं आश्रय असेल आता ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष बोलू किंवा अप्रत्यक्ष बोलू बोला कलेक्टर साहेबांचाच हात असू शकतो दुसरं कोण याला हे करू शकत पण पालकमंत्र्यांनी जी दखल घेतली पाहिजे पेरेंट बॉडी ती आहे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी याच्यात दखल घेतली पाहिजे की हे जर का अशा पद्धतीने चालत असेल तर तुम्ही याच्यात तर मग कलेक्टरवरती ते कारवाई करू शकतात काही दिसत नाही समोर म्हणून तत्कालीन केंद्र शासनाने नगर विकास खात्याकडून एक नोटिफिकेशन काढलेलं आहे ते कदाचित तुम्हाला कोणाला माहित नसेल ते नोटिफिकेशन असं आहे की घरामध्ये अग्निशमन सोबत अग्निरोधक यंत्रणा लावली गेली पाहिजे आणि फायर ब्रिगेड कडून मात्र एन ओ सी एज इट इज दिली जाते आज तुम्ही आम्ही सगळे ज्या घराचा टॅक्स भरतोय ना ते घर अग्निरोधक सुरक्षेसह नाहीये आणि कायदा असं म्हणतो की मानवनिर्मित दुर्घटना घडणारा जर का गोष्ट असेल तर ती टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने ती व्यवस्था करावी आणि हा सुद्धा मुद्दा सातारा कलकमध्ये मी उपस्थित केलेला होता उत्तर दोन हजार चार पासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे कायमस्वरूपी मेंबर आहे शिवाय तिथलं मी सोळा ते सतरा वर्ष मेटिलेक्टिक मेंटेन्स बघितलेलं आहे कामं केलेले त्यावेळी नंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता पण ज्यावेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा कार क्लबचा कारभार बिघडलेला आहे ते उलट हाय प्रोफाईल झाला म्हणतात कारभार बिघडल्यापेक्षा क्लबला नावारूपाला आलं क्लब, क्लब नावारू छान झाला झाडी झुडप तिथली डेव्हलपमेंट झाली ज्यावेळेसपासून कमलेश पिसाळ आणि ते सगळे जण जी बॉडी नवीन तयार झाली त्या बॉडीच्या बॉडीने खूप डेव्हलपमेंट केली असं म्हटलं जातं मग जे पस्तीस हजार झाले त्याचे दोन लाख सत्तर हजार रुपये झाले बस फी, थे थे ती फी कमलेश मिसाळ आल्यानंतर दोन लाख सत्तर हजार रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज सहा लाख नव्वद हजार रुपये घेतले जात आता तिथं ही जी सगळी सभासद आहे तिथं इथं साताऱ्यातल्या साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तरी परवडू शकत नाही एवढी फी नाही एवढी फी का घेतली जाते त्याच्यात पाच रुपयाचं काम पंचवीस रुपयात केलं जात म्हणजे लूट झाली लूट पैसे जास्त घेतले जातात आता सर्वात महत्वाचा मुद्दा ही संस्था रजिस्टर्ड नाही याची कुठं नोंदणी नाही अशा संस्थेमध्ये साताऱ्यातले सगळी दिग्गज मंडळी म्हणजे प्रशासकीय असतील पोलीस खात्यातले असतील मजूर मधले असतील इरिगेशन मधले अगदी न्यायाधीश असतील बरोबर हे सगळेजण या संस्थेचे सभासद आहेत एवढ्या मोठ्या संस्थेचे सभासद सभासद असताना ही अनाधिकृत संस्था तुम्ही एक त्याचे मेंबर तुम्ही या सगळ्या मेंबर्सला काय सांगा मी सांगेन की ना, ना, ना। आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम हे वर्ती साहेबांचं म्हणणं असं सा आहे की या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीच जे नोंदणीकरण असतं म्हणजे प्रायव्हेट कंपनी प्रायव्हेट कंपनी टाईप केलेला आहे शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली तर ह्याला बेस कुठलाही राहतो कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जाऊन एका जस माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून त्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेट सुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय गेटला तिथंच थांबव तुम्हाला था। परत पाठवलं जाईल परंतु दुसरा एक विषय की तुम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहात मला तिथला कॉन्ट्रॅक्ट मिळाला नाही आवाज नाही मी आधीपर्यंत मेंटेनन्स काम करत होतो केलेला आहे पण क्लब क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो बर मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटत आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा पा दहा हजार रुपयाच्या पोलची किंमत एकतीस हजार रुपये लावलेली गेलेली आहे जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहेत त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे त्या अर्जाला नाही ना मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये दोषी नेमकं कोण आहे तक... नाही पण जिल्हाधिकारी अध्यक्ष आहे पोलीस प्रमुख आहेत न्यायाधीश आहेत कमलेश पिसाळ आपण कसं दोषी कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्ष आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन तीन वर्षासाठी आलेले कलेक्टर त्यांना इथली काहीच माहिती नसते म्हणजे कमलेश मिसरांना सुद्धा जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला हो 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 हे का पण असं काय करा बा इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश मिसा मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता एवढं हे जर प्रकरण समोर आलेलं असतं तर जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख असतील न्यायाधीश असतील त्यांनी या बाबतीत काय कारवाई करावी किंवा काय पावलं उचलावीत ज्याच्याकडून हा विषय सगळ्या सातारकरांचं नावही खराब होऊ नये सातारकरांचा हा विषय संपेल हा विषय संपवण्यासाठी जिल्हाधिकारी नेमकं कुठलं पाऊल उचललं जाईल पहिला कमलेश लिसाळांना या पदावर खाली बरं पद काढून घ्यायचे हो वाढत राहणार तुमच्या बरोबर अशी किती आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने माझ्या मान्य झालेले म्हणून मी आज चालू केलेलं आहे माहिती काढायचे जे हे म्हणून सुरुवात केलेली आहे की क्लबची खरी माहिती काय मिळते ज्याच्यावर अन्याय होईल तोच फक्त या माहितीच्या मागे जातोय तर सगळे गाफील आहे साहेब मी तुम्हाला एक त्याबद्दल प्रश्न विचारतो की त्याच क्लब मध्ये एका मुलीच्या बाबतीत एक प्रकार घडला होता तिथं ती खेळायची ती आणि तिचे वडील खेळायचे बरोबर या त्या बाबतीत तुम्हाला काय कल्पना आहे त्याबद्दल बद्दल जास्त सांगता येणार येणार नाही पण थोडी अशी माहिती आहे की त्याच्यावर दबाव आणला जातो की जुने आहेत त्याच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला नाही बर आता मी शेवटचा प्रश्न घेतो मुलाखत मोठी झालेली आहे अनाधिकृत क्लब तुम्ही सांगितलं याच्यावर कुठलीही नोंदणी नाही हे सगळं झालं तो पार आहे त्याला काही लायसन्स नाही असं समजलेलं आहे काय भाग झाला पण तिथं जे काही गैरव्यवहार झाला ते काही चुकीचे प्रकार घडतात आता साधारण साताराकरांच्या लोकांमध्ये एक मत पसरलेलं आहे की सातारा क्लब मध्ये हा काहीतरी वेगळाच अड्डा आहे काही लोकांचा तर नेमके काय चुकीचे प्रकार चालतात तुम्ही मेंबर आहात तुम्ही सांगू शकाल का चुकीचे प्रकार नेमके काय काय घडतात त्या क्लब मध्ये तुम्ही मगाशी ही प्रेस कॉन्फरन्स मध्ये बोलण्यात आलं की चुकीचे प्रकार घडतात काही चुकीचे धंदे तिथे घडतात तर हे नेमकं काय आहे त्या अनुषंगाने सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी सहा ते नऊ पर्यंत मी तिथे असतो आणि संध्याकाळी जे काय बार मध्ये हे मला काय सांगता येणार नाही त्या संदर्भात चालतं का सगळ्या चुकीचं चालतं का काय माहिती काढली तर ती कळेल म्हणजे तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून तिथं काय जे काही चुकीचं घडत असेल तर